न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
लोकसभेचे विरोधी पक्षनेते काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत वोट चोरीचा आरोप करून संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलं आणि या सर्व घटनेने निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित झाले. गेल्या वर्षी कर्नाटकात झालेली लोकसभा निवडणूक आणि ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रात झालेली विधानसभा निवडणूक यात मोठ्या प्रमाणात मतदार फसवणूक झाल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. shrirampur शहरातील मेन रोडवरील महात्मा गांधी चौक ते तहसील कार्यालय shrirampur येथे काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले यांच्या उपस्थितीत तसेच माजी उपनगराध्यक्ष करण ससाने, भारतीय युवक काँग्रेसच्या राष्ट्रीय सचिव दीपाली ससाने यांच्या नेतृत्वात तसेच सचिन गुजर, वंदना मुरकुटे, तालुका काँग्रेस अध्यक्ष भोसले पाटील, शहर काँग्रेस अध्यक्ष अण्णासाहेब पाटील डावखर तसेच काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या वतीने वोट चोरी विरोधात हल्लाबोल आंदोलन करण्यात आलंय. आमदार हेमंत ओगले आणि माजी उपनगराध्यक्ष करण ससाने यांनी यावेळी बोलताना गंभीर आरोप केले.
देशाचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी जे वोट चोरीचं प्रकरण उघडकीस आणलेलं आहे, त्यासाठी या ठिकाणी निषेध मोर्चासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. युवक काँग्रेसच्या राष्ट्रीय सचिव दीपालीताई ससाने यांच्या नेतृत्वाखाली आणि तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष भोसले पाटील, त्याचबरोबर शहर काँग्रेसचे अध्यक्ष आमचे अण्णा पाटील डावखर, त्याचबरोबर सेवा दलाचे अध्यक्ष या सर्वांनी मिळून आज या ठिकाणी मोर्चा ठेवलेला आहे. त्या मोर्चाला उपस्थित असलेले करणदादा ससाने, सचिनदादा गुजर, बाबासाहेबजी दिघे, माऊली मुरकुटे, वंदनाताई मुरकुटे, त्याचबरोबर रियाजभाई पठाण, कलीमभाई कुरेशी, सर्वच मान्यवर, मी सगळ्यांचं नाव विसरलो असेल तर माफ करा, मी सगळ्यांचंच नाव घेऊ शकत नाही कारण आता वेळ बराच झाला आणि खूप वेळ झाला आपण इथं आहोत. राहुल गांधी यांनी जे वोट चोरीचं प्रकरण उघडकीस आणलं त्यामधून फक्त एका मतदारसंघामध्ये 1,02,000च्या आसपास मतदान जर वाढलं असेल तर तुम्ही विचार करा, राहुल गांधी सांगत होते की महाराष्ट्रामध्ये 76 लाख मतदान वाढवलंय आणि त्यामधून हे सरकार आलंय, तर हे सत्य आहे. आपल्याही मतदारसंघामध्ये 7.86% मतदान हे अचानक वाढलं गेलं संध्याकाळी 5 नंतरनं, आणि त्यामधून जे आपले उमेदवार आपल्याला दिसतात की ज्यांचा आपण विचारही केला नव्हता की हे एवढे मतदान घेऊ शकतात, त्यांना जर एवढं मतदान होत असेल तर ते मतदान जवळपास मला एका जबाबदार police अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुमच्या मतदारसंघामध्ये जवळपास 25 ते 27 हजार मतदान हे वाढवलं गेलेलं आहे, जे खोटं मतदान पडलेलं आहे. मग याचा अर्थ असा आहे की याच माध्यमातून यांनी मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, हरियाणा असेल आणि महाराष्ट्र असेल इथं सरकार आणलेलं आहे. मी आपल्याला त्याही वेळेस सांगत होतो की आपण याद्या मी 4-4 वेळेस सगळ्या आपल्याला विनंती करतो, सचिन दादांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलंय, आता आपल्या निवडणुका येत आहेत, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये याच याद्या असणार आहेत, ह्या आपल्याला तपासून घ्याव्या लागतील. कारण एका एका घरात एका एका खोलीमध्ये जर 80-80 मतदान जर राहत असतील तर कुठेतरी 100% गडबड झालेली आहे. त्यामुळे आपल्याला सावध राहावं लागेल. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आता 3-4 महिन्यात निवडणूक आहेत, आपल्याकडे याद्या श्रीरामपूरच्या ज्या जुन्या आपण घेऊन ठेवलेल्या आहेत, ही त्या याद्या मी प्रत्येक आपल्या सर्व कार्यकर्त्यांना देतो. आपल्या आपल्या भागामध्ये ते लोक राहतात किंवा नाही राहतात याची आपल्याला खातर जमा करावं लागेल. जर ते लोक नसतील तर ते तसं आपल्याला ॲफिडेविट आपण इथं या ठिकाणी इलेक्शन कमिशनला देऊ आणि सांगू की हे लोक इथं राहत नाहीत, ह्यांची नावं वगळावी, नाहीतर आपले हाल पंचायत समिती जिल्हा परिषदला 100% होणार आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या.
यांनी चुकून मिलिटरीचं हेलिकॉप्टर वापरलं प्रचारामध्ये, म्हणून त्यांचं पंतप्रधान पद घालवलेलं होतं. एवढी निवडणूक आयोगाची दहशत होती आणि कोर्टाची दहशत होती, म्हणजे चालू पंतप्रधानाचं पद घालवलं आहे या देशामध्ये, या देशात घालवलं आहे भारतामध्ये. आणि आजची परिस्थिती अशी आहे की निवडणूक आयोगच सत्ताधारी भारतीय जनता पार्टी बरोबर बसून कोणत्या मतदारसंघामध्ये नवीन नाव टाकायचे की ज्यांचे वय 70 आणि ते पहिल्यांदा मतदान करतात, फर्स्ट टाइम वोटर. मग इतके दिवस कुठे होते लोक? याचा अर्थ ते दुसरीकडे होते, त्यांचं डुप्लिकेट ट्रिप्लिकेट चौथ्या वेळेस पाचव्या वेळेस नावं सहीकडे टाकून त्यांचे मतदान घडवून आणण्याचं काम चालू आहे. आपल्याला काँग्रेस पक्षाकडून अनेक वेळेस सूचना आल्या की मतदान झाल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म भेटतो, तो फॉर्म घ्या आणि ज्यावेळेस तुम्ही काउंटिंगच्या वेळेस जाताल तर त्या फॉर्मवर लिहिलेलं मतदान असतं की किती मतदान होतं, त्यापैकी किती मतदान झालं आणि त्याच नंबरचं जे मशीन आहे त्यामध्ये ते खोललं का, तेवढे मत आले का हे तपासा. परंतु काउंटिंगच्या त्या ठिकाणी अशा पद्धतीने घाई केली जाते की कोणालाच काही समजलं नाही पाहिजे. इतक्या घाईमध्ये जे काही ऑब्जेक्शन घेतले जातात त्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि त्यातून खऱ्या अर्थाने आपण राहुल गांधींचे आभार व्यक्त केले पाहिजे.
मागच्या आठवड्यामध्ये देशाचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुल गांधी यांनी वोट चोरीचा जो विषय घेतला आणि त्यांनी दाखवलं की कशा पद्धतीने भारतीय जनता पक्ष सरकार हे वोट चोरी करून सरकारमध्ये आलेलं आहे, त्या माध्यमातून पूर्ण भारतभर आणि पूर्ण जगभर हे वोट चोरी कशी केली जाते याचं एक उत्तम उदाहरण दाखवलं गेलं. जे लोक अस्तित्वातच नाहीत त्यांचे मतदान केले गेले, जे लोक जिवंत आहेत त्यांना मेलं असं दाखवलं गेलं. एका एका मतदारसंघामध्ये 25-25, 30-30 हजारापासून ते 1-1 लाखापर्यंत जर मतदार वाढवले गेले तर कशा पद्धतीने हे आपण लोकशाही टिकवणार आहोत याचं आता उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे हे सरकार पूर्णपणे हुकुमशाहीने चाललेलं आहे, निवडणूक आयोगाला खिशात टाकलेलं आहे आणि त्यांच्या पद्धतीने निवडणूक आयोग चालवतोय, ही पद्धत एकदम चुकीची झालेली आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण या ठिकाणी लोकशाही टिकवण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये ही वोट चोरी थांबवण्यासाठी सर्वजणांना जागरूक करण्यासाठी आजचं आंदोलन केलेलं आहे आणि हे आंदोलन आता वाऱ्यासारखं पूर्ण भारतभर पसरलेलं आहे आणि भारतातल्या लोकांना कळलेलं आहे की भारतीय जनता पक्षाचं सरकार हे पूर्णपणे लोकशाही विरोधी आणि ते लोकांच्या, गोरगरिबांच्या, सर्वसामान्यांच्या, दलित जनांच्या, महिलांच्या विरोधात आहे. त्यामुळे ह्या सरकारचा आम्ही धिक्कार करतो आणि हे जे असंवैधानिक पद्धतीने हे सरकार आलेलं आहे त्यांनी राजीनामा देऊन या ठिकाणी दाखवून द्यावं आणि परत एकदा बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यावी असं आम्ही त्यांना आवाहन करतो व थांबतो. जय हिंद, जय Maharahashtra.
एकंदरीत आपण आजचं आंदोलन होतं, काय भूमिका आहे काँग्रेस पक्षाची?
गेल्या 3-4 दिवसापूर्वी आमचे नेते राहुलजी गांधी यांनी ज्या निवडणुका झाल्या, लोकसभा असू देत मग विधानसभा असू देत, त्यामध्ये कशा प्रकारे वोट चोरी झालेली आहे हे सर्व जनतेसमोर आणून दिलेलं आहे. तर आज भारतीय युवक काँग्रेस संपूर्ण देशामध्ये याची जनजागृती मी म्हणेल ते करत आहे. आणि आज श्रीरामपूरमध्ये देखील श्रीरामपूर युवक काँग्रेस, श्रीरामपूर काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही हल्लाबोल आंदोलन या मतचोरीच्या विरोधात आज इथे करत आहोत. आम्हाला या निमित्ताने फक्त जनतेला एवढंच दाखवायचं आहे किंवा एवढंच सांगायचं आहे की आपला देश हा संविधानावर चालणारा देश आहे. आपल्या देशामध्ये सर्वांना एक स्वतंत्र आहे आणि आपल्याला जर ते स्वतंत्र टिकवायचं असेल तर आपल्याला संविधान वाचवावं लागणार आहे. ही लढाई कुठल्याही आमच्या पक्षाविरोधात नाही, ही लढाई आम्हाला आमचा संविधान टिकवण्यासाठीची लढाई आहे. त्या प्रत्येक एका मतासाठीची ही लढाई आहे जे त्या माणसानी एक खात्रीशीर ते मतदान केलं होतं, पण ते मतदान कुठेतरी दुसरीकडे गेलेलं आहे, त्याच्या विरोधातली ही लढाई आहे. आणि ही लढाई या देशामध्ये जोपर्यंत निवडणूक आयोग यावरती खुलासा करणार नाही तोपर्यंत आमची ही लढाई अशीच चालू राहणार आहे. धन्यवाद.
न्यूज सुपर वन साठी अजिंक्य पटेकर, shrirampur.